आमची कोराळीची शाळा.
अरे, आज आपण इथे का जमलो आहोत?
मला वाटतं की एखादी राजकीय सभा असेल.
नाही, नाही, नाही.
मग एखादं सरकार विरोधी आंदोलन असेल.
नाही, नाही, नाही.
महिला मंडळ दिसतंय तेव्हा ग्रामपंचायतवर पाणी टंचाईचा मोर्चा तर नसेल ना?
नाही, मुळीच नाही, मुळीच नाही.
मग आहे तरी काय, कोणी सांगेल का?
सांगते, सांगते, सांगते. कारण आहे खास, करून घेऊ नका तुम्ही त्रास. घ्या थोडा मोकळा श्वास, घेऊन येत आहो शिक्षणाचा सुखकर प्रवास, सुखकर प्रवास, सुखकर प्रवास.
शिक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. शिक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. अगं, ह्यो कोण आहे सोबत तुझ्या?
माझा धाकटा मुलगा आहे गणेश.
गणेश, शाळेत जातोस की नाही?
हो, मी तर माझ्या अंगणवाडीत जातो.
आवाज कमी.
यंदा आमच्या गणूला 6 वर्ष पूर्ण झाले, तेव्हा त्याला निलंगा नाही तर लातूरच्या मोठ्या इंग्लिश स्कूलमध्ये घालावं म्हणते मी.
घाल बाई घाल. तुमचं काय, लातूरलाच काय, मुंबई पुण्याला पण घालचाल. तुम्हाला काय कमी आहे? गावचे पाटीलच तुम्ही.
नवीन शाळा नवीन गाव, नवीन शाळा नवीन गाव, सारं काही नवीन नवीन, सारं काही नवीन नवीन. कविता ताई आपल्या मुलाला घेऊन लातूरच्या मोठ्या इंग्लिश स्कूल शाळेमध्ये जाते. शाळेत गेल्यावर.
Good morning.
माझा मुलगा गणेशाला तुमच्या शाळेत पहिलीला प्रवेश घेण्यासाठी आम्ही आलो.
Okay, welcome, welcome. या, आपण थोडस बोलूया. हे बघा मॅडम, आम्ही तुमच्या मुलाची परीक्षा घेऊ. त्याला काय काय येते ते पाहू आणि मगच त्याला ऍडमिशन द्यायचं की नाही ते ठरवू.
अहो, पहिलीलाच प्रवेश घ्यायचा आहे ना, कसली परीक्षा घेताय?
आमच्या शाळेचे काही नियम आहेत, ते तुम्हाला पाळावेच लागतील.
घ्या मग परीक्षा.
What is your name? Which is your favorite color? Tell me, 64 plus 21 is equal to. अहो कविता मॅडम, तुमच्या मुलाला काहीच येत नाही. त्याने काहीच प्रश्नाची उत्तरे दिली नाहीत. त्याला आमच्या शाळेत कसे ऍडमिशन द्यायचे?
कविता ताई रागा रागात मोबाईल काढतात व आमदार अभिमन्यू पवार साहेबांना फोन लावतात.
आमदार साहेब, मी लातूरच्या शाळेत आले आहे आणि या प्रिन्सिपल मॅडम माझ्या मुलाला ऍडमिशनच देत नाही. जरा त्यांना सांगा. हे बघा मॅडम, हे आमच्या कोराळी गावच्या धडाडीचे कार्यकर्ते आहेत. त्यांना प्रवेश नाकारून कसे चालेल? नियम बियम सगळं सोडा, ऍडमिशन द्या.
मॅडम, ती फीस भरून घ्या आणि त्यांना लवकरच ऍडमिशन द्या.
शाळेची फीस आहे 70,000 रुपये, वह्या पुस्तके 10,000 रुपये आणि हो, शाळेत ये जा करण्यासाठी बस भाडे 20,000 रुपये, सगळे मिळून 1 लाख रुपये फक्त. आणि हो, शाळेचा गणवेश आम्ही सांगतो त्याच दुकानातून घ्या.
म्हणजे सगळे कमिशन त्यांना. मुलगा मुलगी एक समान, दोघांना शिकवा छान छान. मुलगा मुलगी एक समान, दोघांना शिकवा छान छान.
एक महिन्यानंतर पालक सभा होते.
गुड मॉर्निंग मॅडम, तुम्ही गणेशच्या आई ना?
हो.
अहो, तुमचा मुलगा अभ्यासच करत नाही. त्याच्या सगळ्या वह्या बघा पूर्णच असतात. त्याला वर्गात शिकवलेले समजतच नाही. तुम्ही एक काम करा, बाहेर प्रायव्हेट ट्युशन तरी लावा.
हे म्हणजे असं झालं, घरचं झालं थोडं आणि इवायानं धाडलं घोडं.
एवढी फीस भरूनही माझ्या मुलाला काहीच येत नाही आणि वरून प्रायव्हेट ट्युशन लावा म्हणता. मग शाळेत तुम्ही काय करता? एवढी फीस का तुमची मोठी इमारत बांधायला दिली की काय? वा रे तुमची शाळा, यापेक्षा आमच्या कोराळी गावची शाळा बरी. पैसे देऊन अक्कल विकत घेतली म्हणायचं. चल रे. शाळा संपली, पैसे बी गेले, अक्कल विकत घेतली. शाळा संपली, पैसे बी गेले, अक्कल विकत घेतली.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोराळी.
नमस्कार ताई. मॅडम, आमच्या मुलाला आपल्याच शाळेत घालावं म्हणते मी. स्वागत आहे. चला, मी तुम्हाला पहिलीचा वर्ग दाखवतो.
गणेश वर्गामध्ये पळत जातो. मित्रासोबत हसत खेळत शिकू लागतो. आनंदाने उड्या मारतो. बघता बघता शिकून शहाणा होतो.
लक्षात ठेवा, लाविते मज लळा ही फक्त जिल्हा परिषद शाळा. लाविते मज लळा ही फक्त जिल्हा परिषद शाळा. मोठमोठ्या देखण्या इमारती, बूट, सॉक्स आणि टाय म्हणजे सगळंच काही चांगलं आहे असं नाही. दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं. स्कूल बसमध्ये बसून शिक्षण मिळत नसते. मुलांना खेळू द्या, बागडू द्या, त्याचे बालपण कोमेजू देऊ नका. आपल्या मुलाचे भविष्य आपणच घडवले पाहिजे. हवा असणारा बदल आपल्याच शाळेत करूया. माणूस घडवण्याचे काम फक्त जिल्हा परिषद शाळाच करत असते. आजपर्यंत याच शाळेत शिकून कित्येक चांगले डॉक्टर, इंजिनियर, वकील आणि शिक्षक याच शाळेत शिकून झाले. तेव्हा आजच आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोराळी या शाळेला भेट द्या आणि 100% चांगल्या शिक्षणाची हमी घेऊन जा. धन्यवाद.